राज्यातील एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांचं दीड लाखापर्यंतचं कर्ज माफ, फडणवीस सरकारचा ऐतिहासिक निर्णय. चाळीस लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार. कर्जमाफीला छत्रपती शिवराय महाराज कृषी सन्मान योजना असं नाव देण्यात येणार आहे. राज्यातील सुमारे एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांना चौतीस हजार बावीस कोटी रुपयांची कर्जमाफी देण्यात आली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या विशेष बैठकीत कर्जमाफीचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आला. राज्यातील सुमारे चाळीस लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणारी ही कर्जमाफी छत्रपती शिवाजी महाराज कृषी सन्मान योजना म्हणून ओळखली जाणार आहे. या योजनेचा लाभ पीक कर्जासह मध्यम मुदतीच्या कर्जधारकांनाही होणार आहे. दिनांक एक एप्रिल दोन हजार बारा ते तीस जून दोन हजार सोळा या कालावधीत थकबाकी असलेल्या शेतकऱ्यांना दीड लाख रुपयांपर्यंतचे कर्ज सरसकट माफ करण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाने घेतला आहे.
महाराष्ट्रामध्ये यापूर्वीची जी कर्जमाफी झाली होती ती सात हजार कोटी रुपयाची कर्जमाफी झाली होती. तेलंगणाने पंधरा हजार कोटीची कर्जमाफी केली आहे, आंध्रनी जवळपास वीस हजार कोटीची केली आहे, पंजाबनी दहा हजार कोटी रुपयाची केली आहे, कर्नाटकने आठ हजार कोटी रुपयाची केलेली आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने घेतलेला निर्णय हा अभूतपूर्व अशा प्रकारचा निर्णय आहे. जवळजवळ चौतीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी राज्य सरकारच्या वतीनं आज कॅबिनेटने त्याला मान्यता दिली आहे. याच्यामध्ये दीड लाखापर्यंतचं कर्ज सरसकट आम्ही माफ करतो आहोत आणि दीड लाखापर्यंतचं कर्ज सरसकट माफ केल्यामुळे जे थकीत शेतकरी आहेत त्यातले नव्वद टक्के शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे. नव्वद टक्के. उरलेले जे सहा लाख शेतकरी आहेत त्यांच्याकरता आम्ही ओटीएसची योजना आणतो आहोत, ज्याच्यामध्ये दीड लाखाचं कॉन्ट्रीब्युशन राज्य सरकार देईल आणि त्यांना ओटीएस करून घेता येईल. त्यामुळे हे सगळे शेतकरी याच्यामध्ये आम्ही कव्हर केलेले आहेत.